मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती म्हणते की मला गौरीबरोबर बोलायचं आहे. संजनासुद्धा मला दोष देतीये, पण तसं नाही आहे, मी काहीच केलेलं नाही आहे. जर यशला ही गोष्ट समजली की गौरीने जीवाचं बरं वाईट करून घेण्याचा प्रयत्न केला तर त्या माझ्या बिचाऱ्या यशचं काय होईल? तो मला पुन्हा एकदा दोष देणार नाही ना की आई मी तुझ्यामुळे निर्णय बदलला म्हणून. तेव्हा आशू म्हणतो नाही अरुंधती. आशू म्हणतो असं काहीही होणार नाही आहे, त्यामुळे तू स्वतःला दोष देऊ नकोस अरुंधती, मी आहे तुझ्याबरोबर. आणि अजून एक गोष्ट, संजना खूप इमोशनल झाली आहे म्हणून अशा वेळी कुणाला दोष द्यायचा तर तो तुला, म्हणून तिने सर्व राग तुझ्यावर काढला, बाकी काहीच नाही. त्यावरती अरुंधती म्हणते असंच असेल ना, मला गौरीला भेटण्याची खरंच खूप इच्छा आहे, परंतु गौरीला मला भेटण्याची इच्छा आहे की नाही तेच माहीत नाही, कारण मी गौरीला असं वाईट साईट कधीही बोललेले नाही. त्यावरती आशू म्हणतो हे बघ, तू कुणाचंही टेन्शन घेऊ नको, कारण गौरीला काही होणार नाही, ती एकदम ठीक आहे. अरुंधती म्हणते ती बोलेल ना माझ्याशी, नाहीतर तुम्ही तिच्याशी जाऊन बोलणार का? आशू म्हणतो हे बघ, मी सगळं काही हँडल करतो, तू फक्त यशला सांभाळ, म्हणजे यशची काळजी घे. आणि अजून एक गोष्ट, तुला कुणी बोललेलं मला अजिबात आवडत नाही, कारण अरुंधती तू माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, असं म्हणून आता तो तिच्यावरचं पुन्हा एकदा प्रेम व्यक्त करतो. अरुंधती त्याच्याकडे आता पाहतच राहते. इकडे संजना आणि अनिरुद्ध हे दोघेही घरी येतात. त्यावरती आप्पा विचारतात काय गौरी कशी आहे? तेव्हा गौरी पूर्णपणे कोलमडून गेली आहे असं आता आप्पांना संजना म्हणते. वरती आप्पा म्हणतात आपण गौरीला समजावून सांगू. ही संजना म्हणते आपण काय समजावून सांगणार तिला? अहो तिने काय केलं तुम्हाला तर माहीतच आहे, पण गौरीच्या बाबतीत जे काही झालं त्यामुळे आता मी गप्प बसू शकत नाही, मी यशला जा विचारणार आणि या कारणासाठी फक्त अरुंधती जबाबदार आहे. तिनेच यशच्या मनात काही बीही भरवलं म्हणून यश असा बिथरला आहे. 2 वर्षापूर्वींचं प्रेम तो विसरला आहे आणि हे सर्व काही त्या आरोहीमुळे होते. जर ती आलीच नसती तर आज माझी गौरी या घरची सून झाली असती. यश आणि तिचं खरंच आप्पा एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्यावरती आप्पा म्हणतात अगं संजना तू अशी कशी म्हणू शकतेस, मला माहिती आहे त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं खरं, परंतु त्या गोष्टीसाठी गौरी देखील तितकीच जबाबदार आहे. ती यशला सोडून गेली होती, त्यावेळी यशची काय अवस्था झाली होती तुला माहिती आहे ना? तेव्हा संजना म्हणते हो आप्पा माहीत होती, पण तिला तिची चूक समजली. आप्पा म्हणतात तेव्हा वेळ निघून गेला होता बाळा, मग आता काय करायचं पुढे? तेव्हा मी अरुंधती आणि यशला खरंच बर्बाद करू शकते असं संजना म्हणते, कारण माझं गौरीवर जीवापाड प्रेम आहे, मला माझ्या भाचीला गमवायचं नाही आहे. त्यांच्या दोघांविरोधात तक्रार करू शकते, कायद्याची मदत घेऊन यशला खरं खोटं सांगू शकते, परंतु मी नाही तसं करू शकत, कारण गौरीने मला तसं सांगितलंय की अगोदर अरुंधती मॅमचा आणि त्याचबरोबर यशचा विचार कर, त्यांना त्रास नाही झाला पाहिजे. एवढी मोठ्या मनाची माझी गौरी आहे. ती अनिरुद्ध म्हणतो, आप्पा याला म्हणतात खरं प्रेम. आपल्या यशने गमावलंय, त्याला आता लग्न झाल्यानंतर त्याची चूक समजेलच की आरोहीला जवळ करून आणि गौरीला दूर लोटून त्याने खूप मोठी चूक केली. आता आप्पा म्हणतात, अरे अनिरुद्ध, यश काही लहान आहे का? त्याला त्याचे निर्णय घेण्याचा हक्क नाही आहे का? संजना म्हणते, आप्पा तुम्हाला मी एकच गोष्ट सांगते, ती म्हणजे मला वाटलं होतं अरुंधती आणि मी सर्व काही विसरून चांगल्या मैत्रिणी होऊ, परंतु यापुढे मी तिच्याशी कधीच चांगलं वागू शकत नाही. नाही आप्पा, मला तुम्ही फोर्ससुद्धा करायचं नाही, असं म्हणून संजना आता तेथून जाते. आप्पा आणि कांचनला धक्काच बसतो. आता दुसरीकडे अरुंधती ही मनूला एक छान अशी गोष्ट सांगत असते टोपीवाल्याची. मनू म्हणते, आता दुसरी गोष्ट सांग. तेव्हा अरुंधती म्हणते, आपण दुसरं काहीतरी करूयात ना, मी तुला वस्तूंची नावं सांगते, तू त्या वस्तूंची इंग्रजीमधून आणि मराठीतून सुद्धा नावं सांगायची. मनू म्हणते, जर मला आलं नाही तर? तेव्हा अरुंधती, मी आहे ना सांगायला, असं म्हणते. तर आशू आता त्या दोघींचं सर्व बोलणं ऐकत असतो. मनू म्हणते, आणि तुला जर नाही आलं तर? अरुंधती म्हणते, मला येणारच. तर तुला नाही आलं ना तर आपण माया टीचरला विचारू, कारण ती खूप हुशार आहे, तिला सर्व काही येतं. आता मनू म्हणते, तेव्हा मायाचं नाव ऐकताच आशूच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अरुंधती म्हणते की बरं ठीक आहे, आपण अजून दुसरं काहीतरी करूयात. ती आशू म्हणतो, हे बघ मनू, अरुंधती काकूने तुला किती गोष्टी सांगितल्या, आता बस कर ना, ती पण थकली असेल, ती मगापासून बोलतीये. त्यावरती मनू म्हणते, नाही आम्हाला काहीतरी करायचं नाही तर मी बोर होईल, तेव्हा तुमच्या दोघींचं चालू द्यात, असं म्हणून आशू रागातच आता तेथून जातो, कारण मनू सारखीच मायाचं नाव घेत असते. इकडे मनू म्हणते, मी तुला एक गोष्ट सांगू का काकू? तेव्हा हो सांग ना, असं आता अरुंधती म्हणते. त्यावेळी मनू आता तिचीच गोष्ट सांगू लागते. एक फूल असतं आणि ते फूल खूप छान उमललेलं असतं, परंतु काही व्यक्तींमुळे त्या फुलाला हालचालच करता येत नाही. काही व्यक्तींना ते फूल आवडतच नसतं. मग ते फूल दुसऱ्या ठिकाणी जातं, दुसऱ्या ठिकाणीसुद्धा त्या फुलाचं कोणीच ऐकून घेत नाही. मग ते तिसऱ्या ठिकाणी जातं, चौथ्या ठिकाणी जातं, तरीही त्या फुलाला कोणीच महत्त्व देत नाही. ते फूल एके दिवशी असं कोमेजून बसतं. त्या फुलाबरोबर खेळण्यासाठी, मस्ती करण्यासाठी, बोलण्यासाठी, त्याचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी एक छान अशी फ्रेंड येते त्याला, आणि ती फ्रेंड त्याच्याबरोबर एवढी रमून जाते, मग ते फूल पूर्वीसारखं फुलायला लागतं आणि दुसऱ्यांनाही आनंद देतं. पण त्या फुलाचं नाव मला माहीत नाही हा, पण मी नावं ठेवली आहेत त्याला, असं ती अरुंधतीला म्हणत असते. आता अरुंधतीला कळून चुकलेलं असतं की हिला नक्की काय म्हणायचं आहे. तिची गोष्ट ऐकून झाल्यानंतर अरुंधतीच तिला म्हणते, त्या फुलाचं नाव तुला सांगू का? मनू म्हणते, हो सांग ना. तेव्हा त्या फुलाचं नाव आहे मनू.
मनू म्हणते, काकू तू खूप हुशार आहेस ग, तू बरोबर ओळखलंस. मग त्या फ्रेंडचं नाव काय आहे असं आता अरुंधती विचारते. तेव्हा मनू म्हणते, त्या फ्रेंडचं नाव आहे माया. तेव्हा आता अरुंधतीला धक्काच बसतो. इकडे आशू हा मनुच्या रूममध्ये येतो आणि तिची सर्व बॅग हा तो पाहत असतो. नक्की त्या बॅगमध्ये मायाविरोधात पुरावे सापडतायत की नाही. त्यानंतर तो तिची ड्रॉइंगची नोटबुक घेतो. त्यामध्ये मनूचं छानसं असं चित्र काढलेलं असतं. त्याचबरोबर त्यामध्ये फुलांची अशी खूप सुंदर बाग असते आणि त्या पाठीमागे एक गोष्ट लिहिलेली असते. जी गोष्ट आत्ता मनूने अरुंधतीला सांगितलेली असते तीच सेम गोष्ट त्या ड्रॉइंग पाठीमागे लिहिलेली असते. आता आशूला गार्डनमधील सर्व प्रसंग आठवू लागतात. त्याला समजलेलं असतं की ही माया मनूच्या खूपच क्लोज जाते, म्हणून त्याला आता खूप टेन्शन येतं. दुसरीकडे यशला आता गौरीबद्दल सर्व काही समजलेलं असतं. तो खूप डिस्टर्ब असतो. काय करावं त्याला सुचत नाही. तेवढ्यातच आता आप्पा तेथे येतात. त्यावेळी विचारतात की काय झालं बाळा, तू जेवण का नाही केलंस? तेव्हा यश म्हणतो, मला इच्छाच नाही आहे. जेव्हापासून तुम्ही गौरीचं हे काही सांगितलं आहे ना तेव्हापासून मन लागतच नाही आहे. मी काय करू ना मला कळतच नाही. हे सर्व काही माझ्यामुळे झालं आहे हे मला माहीत आहे आणि ते नाकारता येणार नाही. आप्पा म्हणतात, स्वतःला दोष देऊ नको. अरे जेव्हा गौरी तुला सोडून गेली होती तेव्हा तुझीही सेम अशीच अवस्था झाली होती. तुला समजतंय ना, तू स्वतः खंबीरपणे मग त्यानंतर त्या परिस्थितीतून उभा राहिला. सर्व काही आठवतच असेल असं म्हणून आप्पा त्याला म्हणतात की तू स्वतःला दोष देत जाऊ नकोस. अरे गौरी बरी होईल, तू काळजी करू नकोस, तू तुझ्या निर्णयावर ठाम राहा. मग त्यानंतर आता तर यश म्हणतो, आप्पा गौरीच्या बाबतीत जे काही झालं त्याबद्दल खरंच मला वाईट वाटतंय, पण तिने असं करायला नको होतं. आप्पा म्हणतात, तुलाही पटतंय नाही, मग तरीही तू एवढा विचार का करतोस? त्यावरती आता यश म्हणतो, ते माझं पहिलं प्रेम होतं. तेव्हा आप्पा म्हणतात, पण आता नाही आहे, तुम्ही दोघांनीही वेगवेगळे मार्ग निवडले आहेत. आता गौरी तुझ्यात जास्त गुंतत चालली आहे, यात तुझा काही दोष नाही. वेळी आप्पा त्याला एका छानशा रोपट्याचं उदाहरण देतात आणि खरी परिस्थिती नक्की काय आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये माणसाने स्वतःला दोष द्यायचा नसतो. कारण की एखादं रोपटं आपण लावलं आणि त्याला खूप जीव लावला, कालांतराने ते रोपटं आता कोमेजून जातं. वादळवारा आल्यानंतर ते रोपटं उन्मळून पडतं. मग आपण त्याला स्वतःला दोष देत बसायचं का, असंही आता आप्पा त्याला समजावत असतात. त्यावेळी यश म्हणतो, हो आप्पा तुमचं बरोबर आहे, आता काय करायचं ते मला माझं चांगलंच माहीत आहे, असं म्हणून तो आता आप्पांचे आभार मानतो. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना यशकडे येते आणि त्याला म्हणते की काय तुझा काय निर्णय झालाय? तेव्हा तो विचारतो, गौरी कशी आहे? तू गौरीबद्दल काही विचारू नको, एक दिवस तुला आरोहीबरोबर लग्न केल्याचा खूप पश्चाताप होणार आहे, असं ती त्याला म्हणते. तेव्हा यशला खूप टेन्शन येतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.